नमस्कार. उन्हाळा आला की घरोघरी वाळवणीचे पदार्थ केले जातात, म्हणूनच आज मी तुम्हाला रवा न भिजवता कुकरमध्ये अवघ्या पाच मिनिटांमध्ये हे ravapapad करून दाखवणार आहे. हे पापड दिसतातही सुरेख आणि चवीला तर भन्नाट असे लागतात. एकदा तुम्ही हे वर्षभर टिकणारे ravapapad केले की प्रत्येक वर्षी तुम्ही हे ravapapad कराल, इतके साधे सोपे आणि झटपट असे होतात. तर चला आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम गॅसवरती मी कुकर ठेवून घेतलेला आहे. आता कुकरमध्ये मी सात कप पाणी टाकून घेणार आहे. ज्या कपाने रवा घेतला त्याच कपाने कुकरमध्ये सात कप पाणी टाकावे. रवा देखील मी ह्याच कपाने घेतलेला असल्यामुळे मी त्याच कपाने कुकरमध्ये सात कप पाणी टाकून घेणार आहे. आणि बाजूला मी एक कप पाणी एका पातेल्यामध्ये ठेवून ते देखील गरम करून घेणार आहे. पातेल्यामधील पाणी आपण गरज असेल तरच तेव्हाच वापरणार आहोत. हे ravapapad करत असताना दोन ते तीन दिवस रवा भिजत घालण्याची देखील आणि रवा शिजत असताना सतत हलवण्याची देखील अजिबात आवश्यकता नाही. आता कुकरमध्ये सात कप पाणी ओतून झाल्यानंतर त्यावरती झाकण ठेवून मोठ्या आचेवरती आपण पाण्याला उकळी काढून घेऊयात. तर ह्या ठिकाणी ravapapad करण्यासाठी मी एक कप झिरो नंबरचा रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे झिरो नंबरचा रवा नसेल तर जो साधा रवा असतो तो देखील तुम्ही मिक्सरला थोडासा फिरवून घेतला तरीही चालेल. ज्या कपाने रवा घेतला त्याच कपाने तुम्ही पाणी घेतले की तुमचे पापड अजिबात फसणार नाही. प्रमाण घेण्यासाठी तुम्ही घरातील कोणत्याही एका वाटीने प्रमाण घेऊ शकता, परंतु हे पापड करण्यासाठी बारीक रव्याचाच वापर करावा. जवळपास पाच ते सहा मिनिटांनंतर पाण्याला देखील छान उकळी यायला लागलेली आहे. आता पाण्याला छानपैकी उकळी आल्यानंतर गॅसची आच मध्यम करून आपण त्यामध्ये आता सेंधव मीठ टाकून घेतलेलं आहे. सेंधव मिठाऐवजी तुम्ही घरातील रेग्युलर मिठाचा वापर केला तरीही चालेल. त्यानंतर पाव चमचा पापडखार टाकून तो देखील पाण्यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर आपण मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पाण्यामध्ये थोडा थोडा अशा प्रकारे रवा टाकून घेणार आहोत. रवा टाकत असताना तो पळीने अशा प्रकारे हलवून घेतल्यामुळे रव्याच्या अजिबात पाण्यामध्ये गुठळ्या होत नाही. आता हे बॅटर खूप पातळ वाटत असले तरी देखील रवा शिजल्यानंतर ते छान घट्ट होतं. पापडाची चव अजून दुपटीने वाढण्यासाठी आपण त्यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स टाकून घेणार आहोत. चिली फ्लेक्स पूर्णपणे ऑप्शनल आहे. चिली फ्लेक्सऐवजी तुम्ही बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकली तरीही चालेल. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आता त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेऊयात. हे सर्व जिन्नस टाकल्यामुळे पापड दिसायला देखील आणि चवीला देखील खूप सुंदर लागतात. जसजसा रवा पाण्यामध्ये शिजला जातो तसतसं हे बॅटर घट्ट होत जातं. इतक्या साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही एकदा वर्षभर टिकणारे ravapapad केले की प्रत्येक वर्षी हे ravapapad तयार कराल, इतके हे चवीला भन्नाट असे लागतात. आता कुकरला आपण झाकण लावून कुकरची शिट्टी काढून घेणार आहोत. आता मध्यम आचेवरती घड्याळाच्या काट्याकडे लक्ष ठेवून फक्त दोन मिनिटं आपण हे पीठ शिजवून घेणार आहोत. दोन मिनिटे झाल्यानंतर गॅस बंद करून झाकण उघडण्या इतपतच कुकर थंड करून घ्यावा. पूर्णपणे अजिबात कुकर थंड करू नये. तर या ठिकाणी दोन मिनिटं झाल्यानंतर कुकर मी हलकासा थंड करून घेतलेला आहे. आता आपण झाकण काढून घेऊयात. व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला कळालंच असेल, सुरुवातीपेक्षा पहा आता इथे रवा पापडाचं पीठ घट्ट झालेलं दिसत आहे. बाजूला जे मी एक कप गरम पाणी करायला ठेवलेलं होतं त्या पाण्याची मला आवश्यकता लागलेली नाही. समजा रवा शिजल्यानंतर तुमचा जास्त घट्ट झाला असेल तर तुम्ही त्यामध्ये अजून एक कप पाणी टाकून घेतले तरीही चालेल. मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पापडाच्या पिठाची कन्सिस्टन्सी असायला हवी. पीठ पूर्णपणे न थंड करता गरम असतानाच आपण त्याचे पापड करून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी एका प्लॅस्टिकच्या कागदावरती मी छोट्या पळीच्या साहाय्याने अशा प्रकारे पापड घालून घेणार आहे. पापड पूर्णपणे पातळ न करता हलकेसे ते जाडसरच ठेवावे, कारण की सुकल्यानंतर ते खूप पातळ होतात. तसंच पापड घालण्यापूर्वी प्लॅस्टिकच्या पेपरला तेल लावण्याची देखील आवश्यकता नाही. सुकल्यानंतर अलगद असे प्लॅस्टिक पेपरवरून पापड निघाले जातात. व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला कळालंच असेल, जेमतेम पाच ते सहा मिनिटात हे ravapapad तयार होतात आणि चवीला तर इतके भन्नाट असे लागतात की एकदा केले की तुम्ही हे ravapapad सतत कराल, मी याची खात्री देते. तर ह्या ठिकाणी सर्व ravapapad मी एका कागदावरती घालून घेतलेले आहेत. आता कडकडीत उन्हामध्ये आपण दोन ते तीन दिवस हे पापड वाळवून घेऊयात. जवळपास तीन दिवसानंतर पहा छानपैकी ही ते पापड मी वाळवून घेतलेले आहेत. दिसायला पहा किती सुंदर असे पापड दिसत आहेत. घालताना पापड आपण जाडसर घातलेले होते, परंतु सुकल्यानंतर किती पातळ झालेले आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहून कळालंच असेल. तर चला वेळ न घालवता आपण आता हे पापड लगेच तळून घेऊयात. छान कडकडीत तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी पापड टाकून घेतलेले आहेत.
सुरुवातीपेक्षा तुम्हाला इथे पापड देखील डबल झालेला दिसत आहे. कोथिंबीर आणि चिली फ्लेक्स टाकल्यामुळे दिसायला देखील पापड खूप सुंदर असे दिसतात. रवा भिजत घालण्याची किंवा पापड करताना सतत ते मिश्रण हलवत बसण्याची अजिबात आवश्यकता नाही. झटपट असे ravapapad तयार होतात. तर तुम्ही देखील अशाच प्रकारे ravapapad घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. छान खुसखुशीत आणि कुरकुरीत असे ते ravapapad तयार झालेले आहेत. अशा प्रकारे कुरकुरीत खुसखुशीत रवा पापडाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.